माण तालुक्यातील धुळदेव गावचे ग्रामदैवत श्री धुळोबा देवाच्या यात्रेला सुरुवात झाली आहे. सालाबादप्रमाणे हनुमान जन्मोत्सवा दिवशी या यात्रेस उत्साहात प्रारंभ झाला आहे. यात्रेसाठी हजारो भाविक महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातून येत असतात. भाविकांसाठी देवस्थान ट्रस्ट व धुळदेव ग्रामस्थांनी उत्तम सुविधा व नियोजन केलेलं आहे. तसेच यात्रेमध्ये करमणुकीचे कार्यक्रम देखील आयोजित केले आहेत. आजपासून पुढचे 4 दिवस विविध कार्यक्रम, भक्तांच्या आरत्या, महाप्रसाद, गजीढोल, धनगरी ओव्या, भारूड असे अनेक कार्यक्रम पार पडणार आहेत.
भक्तांची इच्छा पूर्ण करणारा असा देव असल्यामुळं या देवासाठी भयंकर सर्व समाजातील, सर्व स्तरातील लोक महाराष्ट्र, कर्नाटक राज्यातून येत असतात आणि भक्तांची इच्छा देव पूर्ण करत असतो.
नक्कीच या धुळोबा यात्रेनिमित्त ग्रामस्थांनी आणि ट्रस्ट मंडळींनी नियोजन अतिशय चांगल्या प्रकारे केलेलं आहे. यावेळेस जास्तीत जास्त भाविक या ठिकाणी येणार असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे आणि चांगल्या प्रकारे नियोजन, पाण्याचा असो, इथं असो, लाईटचा असो, ही सगळी व्यवस्था त्यांनी केलेली आहे. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, Mandesh prime. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.